गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्यात फोडाफोडीचं राजकारण गाजलं. आधी शिवसेनेचे 2 तुकडे झाले, मग राष्ट्रवादी काँग्रेसची 2 शकलं झाली. आता पुन्हा एकदा आणखी पक्ष फुटणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण काँग्रेसला फोडा, काँग्रेस रिकामी करा असा मंत्र भाजप पदाधिकाऱ्यांना दिलाय. बघूया या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
काँग्रेस पक्षामध्ये ज्या कार्यकर्त्याला असं वाटतं की विकासाच्या प्रवाहात यायचा आहे, त्या सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षाचे दार उघडे करा.
अरे बावनकुळे, तुमच्या पक्षाला दुसऱ्याची घरं फोडायची सवय लागली आहे.
आजचा भारतीय जनता पक्ष हा ओरिजिनल भारतीय जनता पक्ष नाही.
दुसऱ्याचं फोडून जास्त दिवस आपलं घर चांगलं होत नाही.
भाजपानं महाराष्ट्रात तोडा फोडा राज्य करा या नीतीचा अवलंब करण्याचा निश्चय केलाय. काँग्रेसला फोडा आणि रिकामी करा असा आदेश भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिलाय. दरम्यान आमचे दिवस आल्यावर चुनचुन कर मारेंगे असा इशारा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी दिलाय.
पुन्हा पार्टी वाढवा. मी संग्राम थोपटेसारखे जेवढे काही दिसतील तुम्हाला तेवढे घेऊन येतात. मी काय म्हटलं मी उदाहरण, आता काँग्रेस खाली करू नये. काँग्रेस पार्टी जेवढी तुम्ही कमी कराल तेवढा तुमचा राजकीय फायदा आहे. अन्य महाराष्ट्रामध्ये 115 सीट अशा आहेत विधानसभेच्या ज्या ठिकाणी भाजपा पूर्ण नाही, त्यामुळे 115 सीट भाजपाला पूर्ण करायचं आणि त्यामुळे आपला काळ हा मजबूतीने पुढे न्या, जास्तीत जास्त चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना आणा आणि आपल्या पार्टीला मजबूत करण्याचा प्रयत्न करा.
काँग्रेसचा खालचा कार्यकर्ता फार अस्वस्थ आहे बूथवरचा. केंद्रीय नेतृत्वामध्ये ना विकासाचे विजन आहे, राज्याच्याही काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये आपल्या पक्षाला पुढे नेण्याकरता कुठली भूमिका घेता येत नाही आहे. आणि त्यामुळं काँग्रेस पक्षामध्ये ज्या कार्यकर्त्याला असं वाटतं की विकासाच्या प्रवाहात यायचा आहे, त्या सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षाचे दार उघडे करा, त्या लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश द्या. अत्यंत सरळ सोप्या पद्धतीने मी मांडला आहे.
अरे बावनकुळे, तुमच्या पक्षाला दुसऱ्याची घरं फोडायची सवय लागली आहे. तुमच्या पक्षाला लोकांची घरं फोडून स्वतःच घर सजवण्याची सवय लागली आहे. पण लक्षात ठेवा, राजकारणात कि सबका मकान शीशे का होता है. आज तुम्हारे दिन है, कल हमारा दौर आएगा तो हम भी चुन चुन के बदला ले बगैर छोड़ेंगे नहीं.
सध्या राज्यामध्ये भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं महायुती सरकार आहे. पण भाजपानं 2029 मध्ये स्वबळावर सत्तेत येण्याचा चंग बांधलाय. त्यासाठी आता भाजपानं काँग्रेस नेते आपल्या गळाला लावण्याचं ठरवलेलं आहे. सध्या भाजपाचे 132 आमदार, स्वबळासाठी 16 आमदार कमी. 2029 मध्ये महाराष्ट्रात भाजपा स्वबळावर सत्तेत येणार असा अमित शहा यांचा निर्धार. सध्याच्या 132 आमदारांसह 2029 साठी आणखी 115 अशा एकूण 215 जागांवर भाजपानं लक्ष केंद्रित केलंय. विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या काँग्रेसच्या बड्या नेत्यांकडे भाजपाचा मोर्चा. काँग्रेसचे पराभूत नेते गळाला लागल्यास 2029 मध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्याचा प्रयत्न.
आजचा भारतीय जनता पक्ष हा ओरिजिनल भारतीय जनता पक्ष नाही. इतरांचे पक्ष फोडले, आपल्याबरोबर सगळ्या भ्रष्टाचारांना एकत्र घेतलं आणि बावनकुळे वगैरे जे लोक आहेत त्यांच्याकडे लोक गांभीर्याने पाहत नाहीत. शिवसेना फोडा, मग राष्ट्रवादी काँग्रेस फोडा, मग काँग्रेस फोडा. आता ते शिंदेची शिवसेनाही फोडणार आहे आणि ते अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्षही फोडणार आहे.
माझाही आमदार त्यांनी फोडलाच ना, भारतीय जनता पार्टीने फोडला. म्हणजे आमचा एकच आमदार होता, जास्त नव्हते आमदार, पण त्या आमदाराला देखील आम्ही दाखवलं. तर आमचं म्हणणं आहे की बाबा ज्याची ताकद आहे, ज्याची हिंमत आहे, ज्याला पटत असेल त्याने ते पक्षात यावं. दुसऱ्याचं फोडून जास्त दिवस आपलं घर चांगलं होत नाही, आपलंच घर मजबूत करण्याचा प्रयत्न करावा.
विधानसभा निवडणुकीमध्ये पराभवामुळे काँग्रेस नेत्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. त्याच पार्श्वभूमीवर भोरचे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी काँग्रेसचा हात सोडत भाजपाची वाट धरली आहे. हाच धागा पकडत भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपला इरादा स्पष्टपणे बोलून दाखवलाय.
237 महायुतीच्या जागा निवडून आलेल्या आहेत राज्यात आणि जे विरोधी आहेत ते फार कमी संख्येने राहिलेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की बाबा आपली विकासाची कामं होणार नाहीत. त्यामुळे अनेक जण आता सत्तारूढ पक्षामध्ये अनेक जे आमची युतीची पक्षक आहेत ते जायला लागलेले आहेत. आता बावनकुळे साहेब काय म्हणाले मला माहिती नाही, परंतु विरोधी पक्षाचे आता लोक घेण्यामध्ये आमच्या चढाओढ लागली हे खरं आहे.
काँग्रेसचे नेहमी तर सत्तेत आहेतच आणि पुन्हा त्यांना तिकडे बोलवून त्यांना सत्ता द्यायची आणि त्यांची जी काही आहे मग निष्ठावान भाजपचे पदाधिकारी असतील त्यांनी काही फक्त चपला उचलायच्या काय? मग काँग्रेसच्या पुन्हा लोकांना बोलवून त्यांना सत्ता देणं आणि आपले जे काही आहेत ते उपाशी मारणं.
आधी शिवसेनेचे दोन तुकडे झाले, मग राष्ट्रवादी फुटली. यामागे भाजपाचा हात असल्याचा आरोप वारंवार होतोय. मात्र भाजपा नेत्यांनी ते फेटाळून लावले. पण आता काँग्रेस फोडण्याचा सल्ला खुद्द चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलाय. त्यामुळे भविष्यात भाजपाची काँग्रेस होणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.